म्हणजे एक अं, लयच कलर एकदम वेगळाच कलर असतो. आता वासरं सुद्धा याची पडतात ना, तांबडं जरी वासरू पडलं तरी असं तांबडं चित्र आपण मोर म्हणतो असंच वासरू पडते.
हां. बरोबर. हं.
कोसा जरी पडला तरी असं.
तांडूरच्या राजाची संकल्पना तुम्हाला कोणाकडून भेटली?
तांडोरच्या राजाची संकल्पना अं, एक गोपालक मित्र आहे अं, सुशील म्हणून, त्यांनी सांगितलं मला.
बरं.
म्हटलं म्हटलं मी पण त्यांच्या मुलाखती बघत असतो भरपूर, पण अं, पहिलं असं वाटायचं लईच ॲग्रेसिव्ह असतो बैल.
हं.
त्यांची परिस्थिती ज्यावेळेस तिथं गोकुट्यावरती आपण पाहतो ते तीन तीन चार चार कासरे, मी म्हणायचो भाऊ हे अवघड आहे, बैल लय गरम आहे. म्हटलं काय पैलवान पालखीची एवढली मोठाली बैल आहे तुमच्याकडं आणि तो काय करतो? नाही म्हटलं शेवटी चापलेली बैल पालखीची हे वळू फरक असतोच ना.
हं, हं.
नाही म्हटले. मग नंतर मग एकदा ठरवलं, म्हटलं आणायचंच.
हं. जसं तुम्ही आता सांगितलं त्या वळू क्षेत्राचं किंवा पालखीच्या क्षेत्राचा पडद्यामागच्या हिरोचं नाव सांगितलं, तसं चित्रा कोसा किंवा तांडूरचा राजा संकल्पना जी मीडिया समोर आली, तर ह्या पाठीमागचा हिरो कोण शोधून काढायचा प्रयत्न केला का?
नाही एवढं एवढं नाही. आता डीपमध्ये काय होतंय अं, भाऊ खरं सांगायचं म्हणजे आम्ही खूप लांब पडतो.
बरोबर.
तुमचं जे आहे सांगली, सातारा, कराड हा भाग हे या खिल्लारचं आगर आहे
हं, हं.
आणि आम्ही खूप लांब आहे. आमच्याकडे अजून वळू सुद्धा कोणाला, काही लोकांना वळू हे नाव सुद्धा माहीत नाहीये.
बरं.
आता गो गोल गोपालक जे आहेत, शेतकरी वर्ग आहे, त्यांना माहिती आहे, पण काही काहींना अं, नाही माहिती अजून. आता काही काही शेतकरी आल्यानंतर सुद्धा गाई भरायला आल्यानंतर आहे ना अं, लांब उभे राहत, भीती वाटती, माहीत नाही, कधी बघितलं नाही, ही डरकी, त्याचा तो रोष हे बघितलं नाही.
हं.
तर त्याच्यामुळं मग आता ही माहिती अं, मिळवायला किंवा माहिती हे करायला एवढं डीपमध्ये अजून अभ्यास नाही. किंवा काय होतं तिकडं कॉन्टॅक्ट कमी. आता आम्हाला जर तुमच्या तिकडे यायचं झालं, एक दिवस आमच्या प्र आम्हाला प्रवासातच जातो. आता घरी काय होतं, सात आठ बैल, शर्यतीची बैल, वळू पालखीची बैल, बाकी व्यवसाय थोडं शेती वगैरे हे सगळं बघून यायचं म्हटल्यावरती मग थोडंसं लांब असल्यामुळं अं, थोडंसं हे होतं.
बरं. हं. या बैलाची माहिती म्हणजे साहेबांकडूनच भेटली.
हो, साहेबांकडूनच भेटले.
बरं. आणि काळा मोरकाना बैलाची माहिती?
अं, काळा मोळा हा बैल म्हणजे काय झालं, हा बैल आणल्यानंतर मग जो रिस्पॉन्स भेटत गेला,
हं. बरं.
रिस्पॉन्स चांगलाच भेटला. म्हणजे ज्यावेळेस शेतकरी येईल, काही काही तर दोन दोन तीन तीन गायी आहेत, खिल्लार गाई, गावरान गाई, दोन दोन तीन तीन गायी आहेत.
हं.
मग त्यांचं असं म्हणणं आलं की पहिलवान मग आता एक गाई याच्याकडनं भरवली, पण जर कलरमध्ये असता तर चांगलं झालं असतं, आणि किंवा अजून दोन गाई आहेत मग त्या त्याच्याकडनं भरू किंवा कलरमध्ये आणा ना एखादा.
हं. हं. बरं.
मग आम्ही पण विचार केला, म्हटलं आता एकदा याच्यात उडी मारलीच आहे तर मग म्हटलं आता अजून ताकदीनुसार आपण प्रयत्न करू.
बरं.
मग त्याच्यानंतर काळ्या मोऱ्या बैल सापडायला सुरुवात केली.
हं.
काळा मोरा बैलच सापडाना, भरपूर बैल पाहिली. आता लोकल बैल लय आहेत. लोकल बैल म्हणजे समजा आता काही काय काय करतात, शर्यतीला म्हणून खोंड आणतात, बरोबर, ते चालू करतात गायांवरती, तो पण प्रयत्न केला, पण नको म्हटलं. नको का म्हटलं, आपण पहिलं जे काम प्रॉपर केलंय तसंच प्रॉपर काम दुसरं पण झालं पाहिजे, लोकल काम नाही झालं पाहिजे.
हं. बरोबर, बरोबर.
का आज आपल्याकडं शेतकरी येतोय, गोपालक जो येतोय तो विश्वासावरती, जातीवरती, मापावरती, रूपावरती सगळ्या सगळे गुण आहेत आपल्या बैलाकडं म्हणून येतोय.
हं. हं.
म्हटलं मग करताना सुद्धा दुसरं काम टॉप करायचं.
हं.
भरपूर भरपूर प्रयत्न केले, काहीच नाही. मग सोशल मीडियाच्या माध्यमातून बैलाचा शोध लागला.
बर बर.
या हा बैल पिंटू माळी जे आहेत, पिंटू माळींचा जो गजा आहे वाकड्या नाकाचा, त्याचा मुलगा आहे हा.
हं. हं.
मुल हा बैल कुट कुकटोळीत कुकटोळीत आजी अजय पडुळकर म्हणून एक वळू पालक आहे, त्यांच्याकडे होता.
हं. कुकटोळी. हं. बर.
त्यांचं माझं कॉन्टॅक्ट झालं.
हं.
एक महिन्यानंतर आमची मैत्री एवढी घनिष्ठ झाली.
हं.
अजय भाऊ म्हटले बैल न्यायचे तुम्हाला, घेऊन जा.
हं.
बैलाची रक्कम पण ठरवत नव्हते.
बर.
मैत्रीत म्हटलं नाही, मैत्री मैत्री व्यवहारात व्यवहार.
हं. बरोबर.
रितसर अजय भाऊंबरोबर व्यवहार केला आणि बैल आणला.
हं.
बैल आणायच्या आधी पिंटू भाऊंना फोन केला.
हं.
पिंटू भाऊ आपले माळी, पिंटू भाऊ म्हटले आपल्या बैलाची पहिलं प्रचंड गरम रक्ताचा उळा आहे, पैलवान खात्रीने बैल घेऊन जा.
हं. बर.
आणि मग निर्णय घेतला आणि मग हा कुकटोळीतून हा बैल आणला.
या क्षेत्राची सुरुवात झाल्यापासून तुम्हाला कधी वाटलं होतं की आपण सुरू केलेल्या गोष्टीवर अशी सविस्तर या मुद्द्यावर चर्चा व्हावी अशी वाटली होती?
नाही, भरपूर वेळा वाटली, पण आता काय झालं, भरपूर आता भाऊ याच्या आधी पण मुलाखती झाल्या, काय गोष्टी झाल्या, काय बघ यांची माहिती सगळं.
बर. हं.
पण आता हे हे जे आपल्या आता ही मला मुलाखत नाही वाटत, हे मुलाखत नाही, मला हे दिलखुलास अशा गप्पा वाटतात की नाही का, मला पण व्यक्त होता येते आणि व्यक्त होण्यासारखंच तुम्ही विचारताय, बोलताय, त्याच्यामुळं मग थोडंसं असं मन मोकळं झाल्यासारखं पण वाटतं.
बर. हां. हं.
आणि खूप काही भेटलं, खूप काही दिलं.
बर. तुम्हाला वाटलं होतं दिलखुलास करणार असा माणूस कोणी येईल किंवा मी इथपर्यंत पोहोचेल म्हणून?
नाही नाही, अगदी तुम्हाला सांगतो,
हं.
मला दुपारी मला बोधगे साहेबांचा फोन आला होता का भाऊ येणार आहेत.
बर. हं.
ठीक आहे म्हटलं. त्याच्यानंतर मी दोन वेळा फोन केला, पण माझी तब्येत खराब असल्यामुळं डॉक्टरकडे गेलो, तर मी घरी येऊन झोपलो. पण तयारीत होतो आम्ही आणि घरीसुद्धा आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं भाऊ येणार आहेत आज मुलाखत, सगळे आनंदी आनंदी.
बर. या परिवारची ओळख होती का खिल्लार शेतकरी शान परिवाराची?
नाही, शेतकरी ओळख नव्हती, पण कायम आपले व्हिडिओ, मुलाखती मी कायम रीतसर बघतो.
हं. कधी वाटलं होतं की बाबा ह्या गोष्टी म्हणजे मीडियाच्या समोर किंवा या स्क्रीनवरून आपल्याला बघायला मिळतात, मात्र कोण आहे या पाठीमागचा?
नाही नाही, कधी वाटलंच नव्हतं. कारण की काय होतं, मी बघायला बघतो, हे करतो, ते करतो, पण काय होतं भाऊ, बोलवायला आहे ना मी म्हणजे
हं.
जणांना काही आता बोलू नये, तुमच्यासारखी देव माणसं खूप कमी आहेत का तुम्ही स्वतःहून आलेत, स्वतःहून फोन केला मला.
बर. हां.
मला याच्या आधी पण तुम्ही दोन वेळा मेसेज केला भाऊ आपल्याकडे किती बैल आहेत भाऊ, असं भाऊ तसं, पण काही काहींना आम्ही दहा वेळा बोलवलं तरी पण म्हणजे येण्याची इच्छा नाही दाखवत.
बर. हं.
मग त्याच्यामुळं मग नको वाटतं आता, म्हणजे नाही का किती वेळा बोलवा असं.
हां.
तुमच्यासारखे माणसं समाजात खूप कमी होते. या आता आम्ही एवढे लांब आहेत, सर्वसामान्य आम्ही याची सुरुवात केलेली. आज तुम्ही आले, तुम्ही आमची मुलाखत घेतली, तुम्ही आमच्याशी मुलाखत जाऊ द्या, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्या, तुम्ही आमच्याशी चर्चा केली, आम्हाला पण उत्साह आला, प्रोत्साहन वाटलं ना, अजून आम्ही उडी मारायला तयार झालो.
हं.
आजही आजही तुम्हाला सांगतो, माझा भाऊ बघितला, माझा भाऊ मला खूप साथ असतो, भावाची माझ्या अभिषेक तांबे नाव आहे त्याचं, म्हणजे माझ्या मागे तो एक माझी ढाल म्हणूनच असतो.
हां. बर.
आमचं ठरलेलं आहे अजून एक बैल आणायचा तांबड्या कलरचा, आणि बैल आपण आणणार म्हणजे आणणार.
बर.
आता मध्ये सुद्धा एक बैल बघितला होता, पण आता तो थोडंसं काही गोष्टी व्यवहारात झालं नाही, पण आपण अजून एक बैल आणणार आहे अजून.
हं.
आता उतरलोच याच्यात ना तर आपण प्रॉपर
उतरायचं. आता दिलफुला जशा गप्पा झाल्या, चर्चा झाली आपली, तसं तुम्हाला एक शंभर टक्के खात्री आहे का की आपण ज्या क्षेत्रात आपण काम चालू केले तर यांना जन्म देणाऱ्या आईची आपण माहिती म्हणजे मिळवली किंवा भेटली असं तुम्हाला खात्री झाली?
नाही जन्म देणाऱ्या गायींची उगाच खोटं बोलण्यापेक्षा खरं सांगितलेलं परवडतं. तशी काहीच माहिती नाही. उलट मी आता पिंटू माळी जे आहेत ना सलगरची, त्यांना पण सांगितले, म्हणलं आपल्याला आपला बैल समजा हा बैल ज्या गाईच्या पोटचा आहे, आपल्याला एक त्याची आय त्याची कालवड, त्या गायची कालवड किंवा तिच्या लाईनची एखादी चांगली टॉपची गाई आपल्याला आपल्याला उप- उपलब्ध करायची.
हां. हं. हं.
मी आत्ता पण सर्चमध्ये मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं, आपल्याला टॉपच्या एक पाच गाया आपल्या आता ऑलरेडी आपल्याकडे गाय आहेत.
हं. करायची. हं.
मी तुम्हाला मगाशीच आपली चर्चा चालू झाल्यावरती काय म्हटलं, आमच्याकडे पण जुन्नर तालुक्यात आहेत गाया, गावरान गाई आहे, खिल्लार आहे, पण जी जातीवंत गाई जी असते ओरिजिनल, सलगर झालं, खिल्लार झालं, काजळी खिल्लार झालं, सगळं ह्या ओरिजिनल गाई नाही आहेत, त्या आपल्याकडे आणायच्यात.
हं. हं, हं. हं. बरं.
त्यांचा सुद्धा प्रसार, त्यांचं सुद्धा संगोपन आपल्याला करायचंय. शेतकऱ्यांना त्या सांभाळायला लावायच्यात, म्हणजे तुम्ही ठेवा. मी तर प्रत्येक मुलाखती किंवा मला माझ्या मला जे विचारतात सांगत असतो, प्रत्येक जण एक तरी खिल्लार गाय ठेवा.
हं. ठेवलं, बरोबर. आणि मग या बैलाच्या आईची खात्री म्हणजे झाली का पूर्ण किंवा त्या पाठीमागं आहे का काही?
नाही नाही नाही, मग त्याची खात्री नाही झाली, त्याच्या आईची खात्री नाही झाली, याच्या आईची खात्री झालेली.
बर. बर.
पिंटू माळींनी मला सगळं माहिती सांगितली त्याची, पण याच्या आईची खात्री नाही झाली.
मग ह्या चर्चासत्रानंतर तुम्हाला काही या परिवारकडून, ह्या चॅनलकडून का अपेक्षा आहे का? काही गोष्टींची, काही प्रश्नांची उत्तर हवी?
नाही. प आता अपेक्षा तर तुम्ही आलेच म्हटलं तर खूपच आहे. आता इथून पुढं आम्ही आता समुद्रात उडी मारलेली आणि पोहत चाललेलो आहे, पण अजून खोलपर्यंत जायचंय आणि तिथपर्यंत नेण्याचं काम तुमच्या चॅनलकडून आम्हाला आम्हाला घेऊन जा तुमच्या बरोबर, एवढी आमची अपेक्षा आहे.
हां.
आता याच्यानंतर जे आपल्याला गाई घ्यायची ते अजून एक ओळ आणायचं आपल्याला, त्याच्यासाठी मला तुमची खूप मदत पाहिजे आणि ती तुम्ही करणार याचा मला आता दाट विश्वास आलेला आहे.
कशामुळे
हेच तुम्ही आज आले, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, मला एक माणसाचं कसं असतं, फक्त
तुम्हाला वाटलं नाही का आल्यानंतर बाबा एक चॅनलवाला आला आहे किंवा आपले व्हिडिओ फोटो काढणार आहे?
सांगतो ना सांगतो ना चॅनलवाला आल्यानंतर ते त्याचे हावभाव, त्याचं वातावरण, त्याचं त्या काही गोष्टी बघून माणसाला लगेच माणूस म्हणतो अरे बापरे चॅनल. पण तुमच्याकडे बघून तशा काही गोष्टी जाणवल्याच नाही आणि मेन पॉईंट वाटलंच नाही तुम्ही चॅनलवाले, तुम्ही आमचेच आहेत असं आम्हाला वाटलं, तुम्ही आमचे म्हणून आमच्याशी बोलताय असं आम्हाला वाटलं.
हम्म. बर बर.
आणि मग त्याच्यामुळे मग मी जे तुमच्याशी तुला बिलकुलच बोललो आणि जे आतापर्यंत बोलतोय, <coughs> तब्येत पण जरा हे, पण तरी पण <coughs> तरी पण काय वाटत नाही, म्हणजे एक माझ्या मोठ्या भावाबरोबर बोलतोय का काय मी असं वाटतंय.
हम्म. हम्म. साथ दिली थोडी. बर.
पण आणि याच्यानंतरही तुम्ही, मी काय म्हणलं, तुम्ही बोलायच्या आधीच मी म्हटलं तर तुम्ही आम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार म्हणजे करणार.
खोलवर घेऊन जाणार. म्हणजे असंच मनमोकळेपणाने व्यक्त होता आलं पाहिजे आणि ज्या गोष्टींची खात्री करायची की सडेतोड बोलता आलं पाहिजे की या गोष्टीची खात्री केली आणि या गोष्टीची माझी खात्री राहिली हे सांगू शकता तुम्ही. तर आज शैलेश भाऊंच्या बैलांचं दर्शन आपल्या खिल्लार शेतकरी शान परिवारमधून झालेलं आहे आणि याच्या पुढेही जाऊन सांगतोय की प्रत्येक खिलार वळू मालकाने आपल्या खिलारची नोंद ही अगोदर वर्षा दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी लहान असताना खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये आहे का हे चेक करा. नसेल तर तुम्ही कोणालाही विचारा की या बैलाची नोंद खिल्लार शेतकरी शान परिवारमध्ये पाठीमागं आहे का. त्यानंतर तुम्हाला मूळ खात्री म्हणजे बैल ज्यांच्या घरी सुरुवात झाला, जन्मला किंवा ज्या मालकाने ज्यांना विकला अशी तुम्हाला म्हणजे विक्रीची साखळी तुम्हाला सापडेल. तर ही एक माझं सांगणं होतं. एवढ्या लांब मंगळवेढ्यावरून इथं ओतूरला येऊन ही गोष्ट मला व्यक्त करायची होती. प्रत्येकाचे फोन येत आहेत की हा बैल हा बैल त्या बैलाचा आहे का, त्या खाणीतला आहे का, तर त्याचं उत्तर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ सापडल्या बघितल्यानंतर समजून येईल आणि त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. शैलेश भाऊ, तुम्हाला शुभेच्छा खिल्लार शेतकरी शान परिवारकडून की या पुणे जिल्ह्यामध्ये किंवा या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये तर खिलार वाढण्यासाठी तर ह्याचा म्हणजे मोलाचा वाटा आहे खिलार वळू मालक म्हणून काम करणं आणि प्रत्येकाला एक सेवा देणं की ज्यांच्या त्यांच्या अपेक्षेनुसार. मात्र माझी सर्वांना एक विनंती आहे, शैलेश भाऊंना सुद्धा विनंती आहे तर अ, तुम्ही मागाशी व्यक्त झालात की पडद्यामागचे हिरो वेगळे असतात, तर ते हिरो जगापुढे जोपर्यंत तुम्ही मांडत नाही तोपर्यंत प्रत्येक गोष्टीचं मूळ तुम्हाला समजत नाही, लक्षात ठेवा. आणि खिलार शेतकरी शान परिवारचं हेच गूढ आहे की जन्म कोणी दिला प्रत्येक गोष्टीला, तर हे विचारणं खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाने विचारत जावं, कारण का त्याशिवाय तुम्हाला त्याची खोली समजत नाही. शैलेश भाऊ धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात, कोणती कारणं सांगितली नाहीत आणि अचानक भेटीला साथ दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.